नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला रव्याची खीर झटपट होणारी, जेवणामध्ये गोडाचा पदार्थ झालाच पाहिजे ते दाखवते आज. त्यासाठी बघा लागणारे साहित्य, तीन चमचे मी रवा घेतलेला आहे, जास्त रव्याचा वापर करायचा नाही इथे. दहा ते बारा असे विलायची ठेचून घेतलेले आहे, असे दाणे करून घ्या. विलायची पावडर असेल तर चांगलंच आहे. साजूक तूप लागेल आवडीनुसार, साखर लागेल गोडानुसार आणि ड्रायफ्रूट. अर्धा लिटर दुधाचा वापर करते इथे, दुधाचा वापर कमी जास्त करू शकता तुम्ही. आता एक चमचा तूप टाकते मी त्यामध्ये. रवा आता छान भाजून घेते आणि रवा जास्त असा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा नाही, हलक्या हाताने भाजून घ्या. आणि रवा भाजताना रव्याचा वास येतो आणि व्हाईट पण कलर राहिले पाहिजे रव्याचा, इथपर्यंत असा रवा भाजून घ्यायचा आहे कमी गॅसवर. आता त्यामध्ये हे ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूटसुद्धा यामध्येच परतून घ्यायचे आहे. ही खीर खूप लवकर होते, झटपट होणारी आहे, जेवणामध्ये नक्की ट्राय करा. आता त्यामध्ये हे दूध टाकून घेते मी. त्यानंतर हे विलायची, साखर ठेवा गोडानुसार. आता छान एकजीव करून घेते मी. रव्याची खीर करताना काळजी घ्यायची, रवा जास्त घ्यायचा नाही, अर्धी वाटी किंवा एक वाटी रवा घेसाल तर शिरा होईल, त्यासाठी सांगते मी इथे. आता दहा मिनिटे हे खीर शिजून घेते मी छान. खीर शिजून घेताना झाकण वगैरे ठेवायची गरज नाही आणि ठेवू नका पण, मंद आचेवर ही खीर अशी शिजून घ्यायची आहे. आता इथे पाहू शकता खीर तयार आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. हे बघा अशा प्रकारे झटपट होणारी खीर जेवणामध्ये नक्की ट्राय करा, गोडाचा पदार्थ झालाच पाहिजे. आता गॅस बंद करून टाकते आणि थंड झाल्यानंतरही घट्टच होते हे खीर. अशा प्रकारे तयार आहे झटपट होणारी खीर. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.